अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी आणि भाजपाबरोबर आता मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि शिवप्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजीव भोर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत. तर आज ते उमेदवारी अर्जही भरणार आहेत. काल नगरमध्ये घेण्यात आलेल्या मेळाव्यात संजीव भोर यांनी ही घोषणा केली. या मेळाव्यासाठी शेतकरी संघटनेचे रघुनाथदादा पाटील यांचीही उपस्थिती होती. या भागातील ऊस उत्पादक शेतकरी प्रस्थापित नेत्यांना कंटाळला असून आता तो संजीव भोर यांच्या पाठीमागे उभा राहील असं मतही रघुनाथदादा पाटील यांनी व्यक्त केलं. कोणत्याही दबावाला बळी न पडता निवडणुकीमध्ये उभा राहून निवडून येईल असा विश्वास यावेळी संजीव भोर यांनी व्यक्त केला.
दबावतंत्राचा वापर करून सतत राजकीय सत्ता ताब्यात ठेवणं, सर्वसामान्यावर अंकुश ठेवणं ही या दोन्ही उमेदवारांची आणि घराण्यांची जी कार्यपद्धती आहे हिला इथली नगरची, नगर दक्षिणेतली सर्वसामान्य जनता भीक घालणार नाही आणि नगर दक्षिणेतल्या जनतेला रास्त आणि सर्वसामान्यातला पर्याय हवा आहे आणि म्हणून मी सर्वसामान्यातला उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढणार आहे. शेतकरी कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्वसामान्य शोषित गरीब पीडित घटकांसाठीचे प्रश्न असतील, या प्रश्नांवर मी सातत्याने मागच्या अठरा वीस वर्षापासून आवाज उठवत आलेलो आहे आणि या सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी, अन्याय अत्याचाराविरोधात न्याय मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना किंवा मराठा समाज असेल, धनगर समाज, मुस्लिम समाज, वेगवेगळे जाती समूह असतील यांची पद्धतशीरपणे जी काही फसवणूक केलेली आहे, शेतकरी शेतकरी संप असेल, मराठा क्रांती मोर्चा असेल, असे व्यापक आंदोलनं ज्या पद्धतीने मोडून काढलेले असेल काढलेले आहेत, या सर्वाचा जाब विचारायचा असेल तर निवडणूक हाच आमच्या पुढे पर्याय आहे म्हणून मी निवडणूक लढवित आहे.
दीपक कासवासह Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.